नमस्कार. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या मतदानावेळी मतदारांच्या मतदान केंद्रावर आपली ओळख पटवून देण्यासाठी मतदारांना देण्यात आलेले मतदार ओळखपत्राशिवाय बारा प्रकारचे असे काही पुरावे जे की आपण तिथे दाखवू शकतो आणि ऐन वेळेससुद्धा आपल्याला तिथे मतदान करता येणार आहे. तर मग हे बारा पुरावे कुठले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे ती की पासपोर्ट. पासपोर्ट आपल्याला तिथे व्हॅलिड आहे. दुसरी गोष्ट त्यांनी दिली वाहन चालकांचा परवाना म्हणजेच लायसन तिथे चालणार आहे. नंतर केंद्र शास राज्य शासन किंवा सार्वजनिक उपक्रम, सार्वजनिक मर्यादित कंपनीचे स्वतःचे छायाचित्र असलेले छायांकित केलेले ओळखपत्र, बँक टपाल विभागातर्फे छायाचित्रासह वितरित करण्यात आलेले passbook, PAN card, register general of India यांच्याद्वारे नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर अंतर्गत निर्गमित करण्यात आलेले स्मार्ट कार्ड, मनरेगा अंतर्गत निर्गमित करण्यात आलेले जॉब कार्ड, तर भारत सरकारच्या सर्व मंत्रालयांच्या योजनेअंतर्गत निर्गमित हेल्थ इन्शुरन्स स्मार्ट कार्ड, छायाचित्र असलेले निवृत्तीवेतनाची कागदपत्रे, खासदार आमदारांना देण्यात आलेले आणि अधिसूचित ओळखपत्र, आधार कार्ड, भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सशक्तीकरणाच्या मंत्रालयाने जारी केलेले विविश विशेष विकलांग प्रमाणपत्र, हे असे बारा प्रकारचे पुरावे आपल्याला तिथे यूज करू शकतो. जर याच्यापैकी तुमच्याकडे मतदान कार्ड नसेल तर इतर हे बारा पुरावे घेऊन तुम्ही मतदानाला जाऊ शकता. धन्यवाद.